कल्याण लोकसभेचे खासदार Dr.Shrikant shinde यांच्या वाढदिवसानिमित्त दिवा शहरातील माजी नगरसेवक शैलेश पाटील यांच्या वतीने गरजू महिलांना मोफत रिक्षा वाटप करण्यात आले. हा उपक्रम Dr.Shrikant shinde यांच्या ठाणे येथील निवासस्थानी पार पडला. सामाजिक उपक्रमातून वाढदिवस साजरा करण्याच्या उद्देशाने शैलेश पाटील यांनी हा उपक्रम हाती घेतला होता.
आज अ, आमचे सन्माननीय खासदार संसदरत्न डॉक्टर श्रीकांत एकनाथ शिंदे साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त सन्माननीय नगरसेवक दिवा उपशहर प्रमुख शैलेश मनोहर पाटील यांनी स्तुत्य असं उपक्रम उपक्रम राबवलेला आहे. याच्या आधीसुद्धा त्यांनी दहा रिक्षा दिल्या लाडक्या बहिणींना, आजसुद्धा दहा रिक्षा दिल्या लाडक्या बहिणींना आणि अजून दहा रिक्षा देणं बाकी आहे. शिवसेना पक्षप्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या शिकवणीप्रमाणे ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण यांच्या पावलावर पाऊल ठेवून, तसेच आमचे सन्माननीय सर्वांचे लाडके आधीचे मुख्यमंत्री आणि सध्याचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्या मार्गदर्शनानुसार सन्माननीय खासदार श्रीकांत शिंदे साहेब यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून आज शैलेश मनोहर पाटील यांनी लाडक्या बहिणींना दहा रिक्षांचं वाटप इथे केलं. याच्या आधीसुद्धा या सा-, साहेबांनी असेच उपक्रम राबवलेले आहेत. ग-, गरजू महिलांना शिलाई मशीन दिलेले आहेत, गरजू म-, महिलांना घरघंटे सुद्धा दिलेले आहेत. असे नेहमीच उपक्रम आमचे सन्माननीय नगरसेवक शैलेश मनोहर पाटील हे राबवत असतात.